नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's art. आज आपण मंगळागौरीची पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. मंगळागौरीची पूर्वतयारी करताना प्रथम मी येथे कापूर लावून घेतला आहे आणि त्यावर पेला धरून पेला पूर्णपणे काजळीने काळा असं करून घेतलेला आहे. पाट ठेवून त्यावर पीस अंथरला आहे आणि बाजूने रेडीमेड रांगोळी हे ठेवलेली आहे. तसेच दिवा लावून घेतलेला आहे, विडा ठेवला आहे, त्यावर तांदूळ, रुपयाचे नाणे, सुपारी असं ठेवून घेतले आहे. आता हळदी कुंकू वाहून तांदूळ वाहिले आहे. 16 प्रकारची 16 पत्री पिंडीच्या आकाराची लावून घेणार आहोत. अशी वेगवेगळ्या प्रकारची पत्रे आपल्याला ठेवायची आहे. पिंडीसारखा आकार त्याला करून घ्यायचा आहे. 16 प्रकारची 16 पत्रे घ्यायची आहे किंवा तुम्ही 5-5 असेही घेऊ शकता. आता आपण इथे पेल्याला जे शिवलिंग सारखं केलेलं आहे, म्हणजे काजळी लावून घेतलेली आहे, डोळ्याचा आकार करून घ्यायचा आहे. मी इथे काडीला कापूस गुंडाळून घेतला आहे आणि आता हे आपल्याला हे पत्रे जे ठेवले आहेत त्याच्यावर ठेवायचं आहे. आता हे मी फुलांनी सुशोभित करून घेते. येथे फुलांच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे. आता पिंडीसारखा त्याचा आकार करून घेते. ही आत्ता आपली मांडणी चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असा पिंडीसारखा आकार झालेला आहे. हे असं मंगळागौरचं प्रतिमा असते. गणपती बाप्पा घ्यायचे आहे, जी सुपारी ठेवली गणपती म्हणून ते 2 वेळा पाणी. ओम गणपतये नमो नमः, ओम गणपतये नमो नमः. दोनदा दूध. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. नंतर परत दोनदा पाणी. आता सुपारी म्हणजेच गणपती हे पुसून घेऊन ठेवायची आहे. हळदी कुंकू व्हायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. अक्षता फुल. ओम गणपतये नमो नमः. वस्त्र. गणपतये नमो नमः. दुर्वा व्हायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. आता गुळ खोबऱ्याचा येथे नैवेद्य. नैवेद्यं समर्पयामि. नमस्करोमि. महादेव जो आहे तर त्या ठिकाणी पूजा करायची आहे. फूल घेतले आहे, दोनदा पाणी शिंपडायचे. शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू. दूध. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. पुन्हा दूध घेऊन दोनदा त्याच्यावर पाणी शिंपडले आणि हे फूल बाजूलाच वाहून ठेवायचे आहे. हळदी कुंकू.
कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा भुरकुटी झळाळी आरण्य सिंधो भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. पुष्प आणि बेल व्हायचा आहे. बेल हा नेहमी पाण्यात बुडवून महादेवाला व्हायचा. वस्त्रमाळ, दोनदा पाणी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दोनदा दूध, पुन्हा दोनदा पाणी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता जिथे आपण ते स्थानापन्न केली होती तिथेच ही ठेवून द्यायची आहे. हल्दी कुंकुम समर्पयामि, अक्षदां समर्पयामि, पुष्पं समर्पयामि. आणि आता देवीला ओटी ठेवायची आहे. ओटी ठेवताना पीस, खोबऱ्याची वाटी, त्यात 16 सुपारी, 16 नागिनीची पानं असं ठेवायचं आहे आणि तांदूळ. म्हणजे हळकुंड, सुपारी, खारी खोबरं आहे ते इथे पानावर ठेवायचं आहे. फळ ठेवायचे आहे. 5 फळंही तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी धूप लावून मी हा घरीच बनवलेला आहे, त्याचं व्हिडिओ हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. मला नैवेद्य दाखवायचा आहे. आधी मंडल तयार करायचे. हळदी कुंकू नैवेद्य ठेवायचे आहे. नैवेद्य समर्पयामि. जे तुम्ही गोड केले असेल ते इथे नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण आरती करून घेऊया. पूर्णाचा दिवा करून घेतलेला आहे. तसेच 17 दिवे करून घेतले जातात, पण मी इथे छोटे छोटे पूर्णाचे दिवे आणि हे एक मोठा दिवा करून घेतला आहे. ह्याला आरती करायची आहे. हे काडवात आहे, तुपात व्यवस्थित भिजून घ्यायच्या आणि त्या आता इथे लावून घ्यायच्या आहे. ओवाळून घ्यायची. काडवाती पेटवल्यानंतर आपल्याला थोडी काजळी धरायची आहे. ही का धरायची हे मी तुम्हाला शेवटला सांगते. आरती करून घेऊया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न खचित फरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंजनते नो पोरे चरणी गागरी, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस कामना पूर्ती, जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरामा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदेव तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी भुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू दासा लागी ते तू भक्ता लागे पावस लवला. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदेव तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून जोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकदलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बा, तेथोनी जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. भूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हलाहल ते उठले. ते त्वा सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुंजन सुकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चार, रघुकुळ टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. शेषाचल अवतार तारक तू देवा, सुरवर मुंजन भावे करती जनसेवा. कमला रमणासी एकढून ठेवा, कमला श्यामल सत्वर वर द्यावा. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीसी आशा. जय देव जय. हे निज वैकुंठ म्हणी ध्यातो मी तू ते, दाखवीसी गुण कैसी सकलिक लोकाते. देखुनी तुझे स्वरूप सुखाद्भुत होते, ध्याता तुझला श्रीपती जळमानस होते. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीसी आशा. जय देव जय देव. खाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, गोविंदा गोविंदा, हर हर महादेव. ओटी भरून घ्यायची आहे. मंगळागौरची प्रतिमा आहे, तिला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे.
आता थोडा खोबऱ्याचा आणि तांदूळ दाखवून इथे ओटी. अशा प्रकारे ही आपली मंगळागौरची पूजा संपन्न झालेली आहे. आपण काडवातीच्या वेळेस धरली होती, हे काजळ म्हणून डोळ्यात घालायचं आहे.